नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. दिनांक 5 एप्रिल 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. गहू आवक 9 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2500 आणि जास्तीत जास्त दर आहे 2500 रुपये क्विंटल. जात होती 2189. शेतमाल ज्वारी आवक 88 क्विंटल, कमीत कमी दर 2201, सर्वसाधारण दर आहे 2679 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये क्विंटल. जात होती पांढरी. पुढील शेतमाल हरभरा आवक 719 क्विंटल, कमीत कमी दर 5676 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5792 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 5856 रुपये क्विंटल. जात होती लाल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 9851 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10276 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 10600 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 90 क्विंटल, कमीत कमी 10400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10640 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 10880 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 5 क्विंटल, कमीत कमी 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4537 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4574 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 1362 क्विंटल, कमीत कमी दर 4551 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4611 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4641 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.